नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं bol kabaddi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. pro kabaddi लीग पर्व 12मध्ये 6 ऑक्टोबर 2025 रोजी आपल्याला दोन्ही सामने अटीतटीचे पाहायला मिळाले. चला तर मग या दोन्ही सामन्यांविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, अतिशय अटीतटीच्या झाल्या पहिल्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर दबंग दिल्ली केसी संघाने जयपूर पिंक पॅन्थर संघावर 29-26 असा अवघ्या 3 गुणांनी विजय मिळवला. दबंग दिल्ली संघाकडून संदीप देशवाल 7 टॅकल पॉईंट, आशु सिंग 9 रेड पॉईंट, फजल अत्राचली 3 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी करत दबंग दिल्ली संघाला विजय मिळवून दिला. तर जयपूर पिंक पॅन्थर संघाकडून रेझा मीरबगेरी 5 टॅकल पॉईंट, दीपांशु खत्री 5 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या या सामन्यामध्ये दबंग दिल्ली केसी संघाचा संदीप हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. अटीतटीच्या झालेल्या दुसऱ्या सामन्यात आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर पटना पायरेट्स संघाने up योद्धा संघावर 36-28 असा 8 गुणांनी विजय मिळवला. पटना पायरेट्स संघाकडून नवदीप 5 टॅकल पॉईंट, दीपक सिंग 4 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी करत संघाला विजय मिळवून दिला. तर up योद्धा संघाकडून गगनगौडा 10 रेड पॉईंट, महेंदर सिंग 2 टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या सामन्यामध्ये पटना पायरेट्स संघाचा दीपक सिंग हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच दबंग दिल्ली केसी संघाचा संदीप हा emerging player of the day या पुरस्काराचा मानकरी ठरला. मंडळी, झालेल्या या दोन्ही सामन्यांमध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावी केले कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच kabaddi क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या bol kabaddi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.